मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज आज मध्ये आले होते औसा तालुक्यातल्या आणि एका शेतकऱ्यांनी त्यांना कर्जमाफी कधी करणार हेक्टर किती मदत देणार असं विचारल्यानंतर पोलीस त्यांना हे घेऊन जात आहेत हेक्टर ही पन्नास हजाराची मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे मात्र मात्र इथले पोलीस अधिकारी त्यांना इथून घेऊन जाताना दिसून येत आहेत त्यांना बोलू दा काय काय म्हणणं ते कसं करणार मेडिकल तुम्ही करा ना आता आता बोलू ते माध्यमाशी करायला मला सांगा मला सांगा तुम्ही मुख्यमंत्री समाज साधत असताना नेमकी काय मागणी केलेली आहे आणि काय म्हणणं मी सर फक्त एवढेच विचारलं की हेक्टरी मुख्यमंत्री साहेब आम्हाला किती मदत जाहीर करू शकतात आमचं कमीत कमी लाखो रुपयाचं नुकसान झालंय हे म्हणतात सर सगळं आम्ही करू करू म्हणजे किती करू कारण फक्त पत्रकारासमोर हे फक्त आम्हाला आश्वासन देतात आठ हजार म्हणतात दहा हजार म्हणतात आमचं लाखच ह्यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान जाहीर करावं ना जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा तर मात्र हे राजकारण आहे मी राजकारण नाही आहे मी सर्वसामान्य शेतकरी आहे मी शेतकरी किती एकर शेती आहे तुमची कुठून सर दहा एकर जमीन आहे नदीच्या पलीकड पण पाणी होती रस्त्यानी पाणी फक्त रोडनी होती कुठलाही मंत्री किंवा कुठला आमदार खासदार जमिनी पशी जात नाही रोड रोडनी पाणी होते मला हिने अटक करू दे आता हे तुम्हाला असं म्हणणं आहे मी म्हणतो ना मेडिकल कारण मला अटक करा मी मला अटक करा आणि काय ते यांची शिक्षा असं तुम्ही घेईन पण आम्ही शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का जनतेने तुम्हाला निवडून दिलेला आहे मग हे आमचं चुक आहे का मला आज यांचं प्रशासन यांचं म्हणून हे का आमची माझी शेतकऱ्यातली बणी वाहून गेली माझी जनवार का भरून आणि असं नाही माझं एकट्याच नाही जेवढी नदी काठचे शेतकरी हे माझं बघा चौकातलं हे सगळं मुख्यमंत्र्यांनी मदत करू असं सांगितलं मदत करून म्हणतात पण किती करणार जाहीर करत नाहीत ना नाही किती करणार आहेत फक्त हे आश्वासन असतात कुणीही मदत देत नाही देतात तुटपुंजी पाच हजार दोन हजार मदत किती देणार आहेत आमचे लाखोचे नुकसान आहे हजार दोन हजार रुपये तुम्ही देणार आणि फक्त पत्रकार परिषद समोर देणार आणि मी आवाज फक्त विचारला सर किती जाहीर करा तर ते म्हणलं की हे राजकारण मी राजकारण नाही आहे मी सर्व पोलीस पोलिस दादा चला मेडिकल कर तुम्ही जातो ड्रिंक केली केली थोडी सकाळी आता नाहीये आता पण मी आता पण मी जे बोलतोय ते काय चुकीचं बोलतोय का पण मी चुकीचं बोलतोय का चुकीचं बोलतोय मी प्रश्न विचारतोय ना मी चुकीचं काही नाही आता मेडिकल होणार आहे तुम्ही त्यांना घेऊन जाता म्हणून विचार घेऊ दे मी घेऊन जात नाही घेऊन जात नाही मेडिकल करतो बोलला करते ते कोणतं काय माहिती का हे सगळे शेतकरी ते काहीतरी गोंधळ होऊ नये म्हणून मी त्यांना असं काही नाही आणखीन काही शेतकरी केली आमच्या शेतानी ह्याने दहा जण चाळीस चाळीस जनावर मिळते आज मुख्यमंत्री येऊन नुसतं आठ हजार पाच हजारची मदत काय होणार आम्हाला चाळीस चाळीस पन्नास पन्नास जनावर आमच्या पोटात आग पडली सगळी वाहून गेले मेले ह्याने काय बघितलं कुणाचं कोण बघते ते कोणाचं कोणच बोला हि तर कुठं आठ हजार रुस्ती पाट्या पुसून जायची मदत असते काय मुख्यमंत्री राज्याला पन्नास पन्नास हजार रुपये मदत आहे ना आपल्या राज्यात काय आठ हजार मुख्यमंत्री येऊन त्यांनी आश्वासन दिले समाधानी आहात कशाचा आठ हजार अहो आमच्या नुसतं पुढे सरकारला पन्नास हजार रुपये लागाल ते इथं का आमचं जळाला आत्महत्या ते आम्हाला माहिते त्यांना काय माहितीये नुसतं येऊन बोलून जायला काय लागाल शेतकऱ्याचं जे करतात मालाला भाव नको उडदाला भाव नको उडी आठ हजार आठ बारा हजार निकाल अडीच हजार मागणी काय राहणार तुमची उडदाला भाव बारा हजार द्यावा सोयाबीनला भाव द्यावा नीट सोयाबीनला मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले सरसकट मदत कर आमच्या जनावरांची जी शेळ्या मेंढ्या मेले त्याची मदत द्यावी ना नीट काय केले कशाचीच मदत नाही आठ हजार हेक्टरी काय होणार आहे हेक्टरी काय होते मला सांगा तुम्ही एवढं जनबाज आमचा सगळा भरला काय जनावरला आमच्या शेळ्या मेंढ्या मेल्या काय कुठं कशाला पेरणीचा खर्च हेक्टरी आठ हजार रुपये पेरणीचा नुसत्या आता मुख्यमंत्र्यांच्या बोलण्यावर तुम्ही समाधान नाही समाधान नाही आम्ही अजेबात समाधान नाही नाही आम्ही कोणच समाधान नाही मुख्यमंत्री तर एकूणच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे लातूर जिल्ह्यातल्या औसा तालुक्यातील उजनी या गावात तिथं येऊन गेलेले त्यांनी ग्रामस्थांशी संवाद साधला परिस्थितीची त्यांनी पाहणी केली आणि त्यांनी आश्वासन दिले की सरसकट मदत करू आम्ही कोणालाही वाऱ्यावर सोडणार नाही त्यांच्या घरात दुकानात पाणी गेले त्यांना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं मात्र इथले शेतकरी मुख्यमंत्र्यांच्या म्हणण्यावर समाधानी नाही आहेत एका शेतकऱ्याने मुख्यमंत्र्यांचा संवाद साधत असताना त्यांना किती मदत देणार असा प्रश्न विचारल्यानंतर भरतकोळी बरोबर ना कोळी यांनी आता आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे आणि इतर शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की मुख्यमंत्र्यांनी जास्तीत जास्त मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत मोहितेसह मी शशिकांत पाटील न्यूज एटी लोकमत लातूर